नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या सुपूर्द करावे, बिहार मंदिर कायदा 1949 रद्द करून महाबोधी विहाराचे संपूर्ण प्रबंधन हे बौद्धांच्या सुपूर्द करावे या मागणीकरिता संपूर्ण देशात आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चानी आपला पाठिंबा देऊन आंदोलनाचा प्रचार व प्रसार करण्याकरिता आज संविधान चौकात आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचा 140 फुटाचा बॅनर समर्पण करण्यात आला. यावेळी धर्माजी बागडे, प्राध्यापक रमेश दुपारे, राजुदादा पांजरे, नामदेवराव निकोसे, देवेंद्र बागडे, जयदेव चिनवडे, पुण्यशील बोदेले, आनंद गोरे, सुधाकर ढवळे, तन्हा नागपुरी, सुखदेव मेश्राम, राजू कांबळे, साहिल भागवत उपस्थित होते.
यांच्या जयंती दिनापासून 140व्या जयंती दिनापासून आम्ही हा संकल्प केला की बुद्धगयाचं आंदोलन, महाबोधी मुक्त विहाराचं आंदोलन त्याला पूर्ण देशामध्ये तेज करण्यासाठी हा 140 फुटाचा बॅनर लक्ष वेधण्यासाठी आम्ही बुद्धगयाला जाणार आहोत आणि सोबतच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बुद्धगया मुक्ती आंदोलन कसं तेज करता येईल, ह्या आंदोलनाकडे कसं लोकांना कसं आकर्षित करता येईल यासाठी या अभियानाचा प्रारंभ आम्ही 14 एप्रिललाच केलेला होता. आज इथे पूज्य भंतेजी आणि काही सामाजिक कार्यकर्ते धरण्यावर बसले आहेत, त्यांच्या समर्थनात आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाने आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आम्ही त्यांना समर्थनात आज 140 फुटाचा बॅनर फैलवून हा महाबोधी मुक्त विहार आंदोलनाला तेज करू अभियानाला अजून आम्ही एक गती देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. कारण की हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. बुद्धगया भारताचाच नव्हे तर जगाच्या बुद्धाचा अस्मितेचा प्रश्न आहे. आणि अशा वेळेस जर बुद्धाचं महाबोधी बौद्ध विहार जर बुद्धांच्या हातामध्ये येत नसेल तर भारतामध्ये मग बुद्धाला मानणारा जो वर्ग आहे, भगवान गौतम बुद्धाच्या सिद्धांतावर चालणारा जो वर्ग आहे, हा देश, ह्या देशाचं संविधान सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या सिद्धांतानुसार चालते आणि मग आमचा बौद्धविहार का मुक्त होत नाही हा मोठा गहन चिंतेचा विषय आहे. यासाठी जन आंदोलन ह्या देशामध्ये जेव्हापर्यंत जन हे फक्त बौद्धांचंच नव्हे कर्तव्य, ह्या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक धर्मियाचंही कर्तव्य आहे की जिथे भगवान गौतम बुद्ध, जिथे सिद्धार्थ गौतम बुद्धाला जिथे बुद्धिप्राप्ती झाली त्या महाबोधी विहाराच्या मुक्तीच्या आंदोलनामध्ये ह्या देशातील तमाम नागरिकांनी सहभागी झालं पाहिजे, कारण की या भारताला जगामध्ये जर ओळख निर्माण झाली असेल तर ते बुद्धामुळे आहे आणि भगवान गौतम बुद्धाच्या सिद्धांतामुळे पूर्ण जगामध्ये भारताला ओळखला जाते. आणि त्याचप्रमाणे इथल्या सगळ्या नागरिकांनी सुद्धा यासाठी आमच्यासोबत OBC नेते राजूदादा पांजरे, तमाम जाती धर्माचे लोक आमच्या ह्या मुक्त आंदोलनामध्ये, बुद्ध मुक्ती आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात शरीक होतात आणि प्रत्येक वेळा महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा आंदोलन मोठ्या प्रमाणात आम्ही तेज करणार आहोत. हा एक सांकेतिक आज या धरण्यामध्ये आम्ही त्यांना समर्थन देण्यासाठी इथं आलेलो होतो.
काय आपण या आंदोलनाला घेऊन अजून जनजागृती करणार आहात का?
हा, याची जनजागृती पूर्ण महाराष्ट्रात आणि पूर्ण देशामध्ये सुरू आहे. हा लढा आता थांबणारा नाही. हा लढा मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हापर्यंत आमचं महाबोधी विहार मुक्त होत नाही तेव्हापर्यंत हा लढा सुरू राहणार आहे, असा संकल्प आम्ही केलेला आहे. आंदोलन धार्मिक स्वरूपाचं आंदोलन आहे. ह्या आंदोलनामध्ये फाटे फोडणं म्हणजे आंदोलनाला कुठेतरी ब्रेक लावणं, नेस्तनाबूत करणं आहे. हे आंदोलन हा कोणाच्या नेतृत्वाचं आंदोलन नाही, हा बौद्धांच्या अस्मितेचं आंदोलन आहे. आणि आतापर्यंत आपण बघतो की जेव्हा जेव्हा चांगल्या विषयावर आंदोलने होतात, काही लोक काही मागे फिरू, काही आपल्या स्वार्थासाठी आंदोलनामध्ये छेद करण्याचा प्रयत्न करतात, परंतु आंबेडकरी समाज, बौद्ध समाज हा जागृत आहे. या आंदोलनाला कोणाचा श्रेय घ्यायचं नाही, हे आंदोलन कोणाच्या नेतृत्वासाठी नाही, हे आंदोलन बुद्धाच्या अस्मितेसाठी आहे. यासाठी भारताचे तमाम बौद्ध अनुयायीसोबत जो पुरोगामी विचाराला मानणारा वर्ग आहे, जो संविधानाला मानणारा वर्ग आहे, जो लोकशाहीला मानणारा वर्ग आहे, तो सुद्धा या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी शिरकत केलेली आहे आणि तो स्वयंस्फूर्तीने आंदोलनामध्ये सहभागी होतो.
मी सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा. हा धम्म हो मोहामुळे, तृष्णेमुळे दुःखाची होई निर्मिती. अनेक पुसावे सारे आसवा, ठेवावे दूर वेवा. मी सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा. हा धम्म हो, हा धम्म शिक प्रचिती मिळेल तयाने सुगती. वाढवा, मैत्री भाव जागवा. मी सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा.
हा धम्म हो नवा नवा. आपण धम्मास ओळखा, लावा कसोटी पारखा, तो सत्य सत्य सारखा झाला सुविश्व.